होत असताना झालं काय, रेड अलर्ट कालच सांगण्यात आलेलं होतं. आज आम्ही पुणे पिंपरी चिंचवडच्या शाळांना सुट्ट्या दिलेल्या आहेत. जिथं मोठ्या प्रमाणावर पाऊस आहे त्या भोर, वेल्हा, मुळशी त्या भागातल्या पण शाळांना सुट्ट्या दिलेल्या आहेत. आपल्या इथली धरणं वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघर ही धरणं साधारण कमी भरलेली होती आणि त्याच्यामुळं पाण्याची गरज होती. साधारण निम्मा काळच पुण्याला पाणी पुरेल अशा प्रकारची परिस्थिती होती. परंतु आपल्या इथलं पावणे तीन टी एम सीचंच धरण खडकवासल्याचं आहे. खडकवासल्याला वरच्या भागामध्ये पाऊस त्या सगळ्या धरणाच्या एरियात आठ इंचाच्या पेक्षा जास्त पाऊस पडला गेला. आपल्या पुण्यामध्ये जवळपास पाच इंचापर्यंत पाऊस पडला गेला. एकशे चौदा आहे म्हणजे पाच इंचाला थोडं कमी, पण अंदाजे पाच इंचाच्या पर्यंत पाऊस पडला गेला. त्याच्यामुळं प्री कॅचमेंट एरिया आणि कॅचमेंट एरिया या दोन्ही भागामध्ये पाऊस पडलेला मुळं खडकवासला धरण तर लगेचच भरतं. धरण धरण आहे पावणे टी एम सीचं, पाणी वरनं आलं जवळपास तीन साडेतीन टी एम सी तेवढं पाणी आल्यामुळं आपल्याला दरवाजे उघडावे लागले आणि जवळपास पंचेचाळीस हजाराच्या पेक्षा जास्तीचा फ्लो आपण खडकवासल्याचा सोडलेला आहे. परंतु पंचेचाळीस हजाराचा फ्लो सोडत असताना आम्ही एक गोष्ट कटाक्षाने केली की पहाटे सोडायचा निर्णय घेतला. रात्री सोडला असलं तर मोठ्या प्रमाणावर झोपेत असतानाच लोकांचे जिथं सखल भाग आपण त्याला म्हणतो त्या भागामध्ये पाणी शिरलं असतं, लोकांना खूप त्याचा त्रास झाला असता. त्याच्यावर पहाटे सोडल्यानंतर अजून आत्ताच्या घडीला पाणी बंडगार्डनला पोचलंय, परंतु ह्याला पोचलेलं नाही, दौंडला पोचलेलं नाही, त्याला अजून काही तास लागणार आहे आणि मग नंतर ते उजनीमध्ये जाईल. परंतु बंडगार्डनला पण तसं पाण्यात ह्याला दौंडला पण पाणी तसं कमी क्युसेसनीच चाललेलं आहे. आम्ही आता शेखर सिंग म्हणजे पिंपरी चिंचवडच्या आयुक्ताला पण अलर्ट केलेलं आहे, कारण पवना धरण देखील आत्ताच्या घडीला साधारण पवना सत्तर टक्क्याच्या पर्यंत पोहोचलंय, परंतु पवनामध्ये वरच्या भागात पंधरा इंच पाऊस पडलाय.
मैं आपकी आभारी हूँ कि आपने मुझे आज वक्त दिया. मेरे निर्वाचन क्षेत्र बारामती लोकसभा में पूना का बहुत शहरी एरिया आता है आणि पुणे, सातारा आणि कोल्हापूर या संपूर्ण भागामध्ये प्रचंड पाऊस आणि अतिवृष्टी झाली आणि काल रात्री प्रशासनाच्या माध्यमातून पाणी धरणातून सोडण्यात आलं. तर माझी एवढीच विनंती आहे की पाऊस झाला ते कुणाच्याच हातात नसतं, पण पाऊस पडल्यानंतर सरकारनी पाणी सोडायच्या आधी नागरिकांना काहीतरी कळवायला तरी पाहिजे होतं, भोंगा तरी वाजवलं, काहीतरी अलर्ट करायला पाहिजे होतं. आणि त्याचबरोबर जेव्हा सरकारला माहिती होतं ऑरेंज किंवा रेड अलर्ट आहे तेव्हा पुण्याच्या नागरिकांना आधी का नाही सांगण्यात आलं? कारण का आज संपूर्ण वारजे, सिंहगड रोड, पुण्याचा अनेक भाग, पिंपरी चिंचवड असेल किंवा पुणे शहर असेल, त्याच्यात अनेक घरं, शाळा, कॉलेज सगळे पाण्याखाली आलेत. लोक प्रचंड अडचणीत आलेत. माझी मा केंद्र सरकारला विनंती राहील की एन डी आर एफच्या माध्यमातून ह्यांनीही महाराष्ट्र सरकारला पॅकेजची आणि सहकार्याची मदत करावी. पुणे प्रचंड अडचणीत आज आहे आणि फक्त पुण्याचा भाग नाही, कोल्हापूरचाही भाग. त्याच्यामुळे या सगळ्या अतिवृष्टीचा अतिशय गांभीर्याने त्याची नोंद घेऊन केंद्र सरकारने महाराष्ट्र सरकारला आणि पुण्याच्या नागरिकांना मदत करावी, एवढीच माझी विनम्र विनंती आहे. Thank you.